मुंबई गोवा महामार्गावर आज माणगाव शहरात तसेच निजामपूर रोडवर सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली असून यामध्ये उष्म्याने चाकरमानी हैराण होऊन अक्षरशः घामाघूम झालेले पाहावयास मिळाले. मुंबई गोवा महामार्गावर अगदी दोन ते तीन किलोमीटरपर्यंत रांगा लागल्या होत्या. तसेच निजामपूर रोडवर तर पुण्यामार्गे येणाऱ्या गाड्यांनी तर कहरच केला. माणगाव शहरात आल्यावर लवकर बाहेर निघण्यासाठी त्यांनी तहसील कालवा रोड तसेच गल्लीबोळातून आपली वाहने टाकून माणगाव शहरात वाहतूक कोंडी केली. यावेळी वाहतूक पोलिसांची देखील यामध्ये खूप धावपळ झाली. कोकणातील चाकरमान्यांचे नशिबी आलेली ही वाहतूक कोंडी तसेच महामार्गावर पडलेले खड्डे, धूळ ह्या समस्या दूर होऊन सुखकर रस्ता लवकरात लवकर कधी होईल याची वाट मुंबईकर चाकरमानी पाहत आहेत. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.